नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तीन इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहूया. तर त्यासाठी पहा, एक बाहीची उंची, दंडघेर आणि मुंडाघेर हवा असतो. छातीच्या मापावरून या इथे बाही कट करायची नाही, नाहीतर कमी पडण्याची शक्यता असते. ब्लाऊजचा मुंडाघेर मोजायचा आणि मगच आपण या इथे बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाहीची उंची आपण तीन घेणार आहे आणि या इथे आपण मुंडाघेर पाहूया. तर या इथे पहा, ही जी फिटिंगची शिलाई आहे ती अशी एकमेकावरती एक ठेवायची आणि असा मुंडा अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आणि इथून असा तिरका टेप ठेवून पहा थोडंसं या इथे ओढायचं आहे, जास्त ओढायचं नाही, थोडंसं ओढायचं. साडेसात इंच या इथे मुंडाघेर आपला येत आहे. तर हा मुंडाघेर आपण बाहीमध्ये वापरायचा आहे. आता या इथे पहा, या इथे तीन इंच येत आहे, तर या इथे सहा इंच दंडघेर आपला येणार आहे. आपण या पद्धतीने सहा इंच या इथे दंडघेर घेणार आहे. तर आता ही लांबडी बाही आहे, तर काही वेळेस कमी बाहीचे पण ब्लाऊज शिवतात ना कस्टमर, त्यावेळेस आपल्याला या इथे असं माप काढायचं आहे. तर तीन इंचाची मी या इथे अशी बाही घेतली आणि इथून सहा. तर हे कसं लांब बाही असल्यामुळे हे फिट्ट माप असतं, तर यामध्ये आपण पाव इंच लूज करून सव्वा सहा इंच बाही घेणार आहे. तर या इथं काय आहे, तीन इंच बाही असल्यामुळे कॅप हाईट किती घ्यायची, कसं कटिंग करायचं हा प्रॉब्लेम हे समजत नाही. तर आपण या इथे पहा बाहीचं कटिंग करायला सुरुवात करूया. तर तीन इंच बाही आहे, तर एक इंच आपण नेहमी शिलाई मार्जिन घेत असतो. तर या इथे पहा चार इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथेही मी चार इंचावरती एक पॉईंट देऊन घेते. आता ही जी उंचीची लाईन आहे ती आधी आपण ओढून घ्यायची आहे. आता या इथे पहा, आपण नेहमी काय करतो, अशी कॅप हाईट मोजतो आणि मार्किंग करतो. तसं या इथे करायचं नाही. इथे दीड इंच आपल्याला वरती घ्यायचं आहे, म्हणजे या इथे अर्धा, खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच असं शिलाई मार्जिन गेलं की अर्धा इंच यामध्ये या इथे गॅप राहतो. तर तीन इंचाच्या बाहीमध्ये इथे जास्त कपडा शिल्लक राहत नाही, थोडाच कपडा शिल्लक राहतो. तर इथून मी दीड इंच घेतलेलं आहे. आता इथेही मी दीड इंचावरती पॉईंट देऊन घेते.
आपल्याला तीन साडेतीन इंचाची बाही कटिंग करताना याप्रमाणे करायचं आहे. जर तुम्हाला अजून या इथे जास्त कपडा हवा असेल तर तुम्ही इथून पावणे दोन इंच वरती घेऊ शकता. पण काही काही कस्टमरला छोटी बाही असली की या इथे कपडा कमी लागतो, ते कपडा कमी ठेवा म्हणतात, त्यावेळेस आपण या इथे दीड इंच घ्यायचं आहे. म्हणून मी या इथे तुम्हाला दीड इंच घेतलेला आहे. तर कपडा जास्त हवा असेल तर तिथं दीड दोन इंच तुम्ही घेऊ शकता. आता आपला मुंडा घेर आलेला साडेसात. तर पहा असा तिरका टेप ठेवायचा आणि या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि आपण नेहमीप्रमाणे जसं बाहीचं ड्राफ्टिंग करतो त्याप्रमाणे या इथे बाहीचं ड्राफ्टिंग करायचं आहे. याचा आपल्याला मध्य करायचा आहे. इथे वरती अर्धा इंच आणि खाली पाव इंच. या इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घेतलेला आहे या पद्धतीने. आता हे आकार देऊन घ्यायचे. तर अशा पद्धतीने या इथे अगदी हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचे आहेत. आता इथून हा जो पॉइंट आहे इथे आणून जोडायचा आणि इथून असा हा आकार तयार करायचा आहे. तर किती परफेक्ट असा आकार या इथे तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता. आता याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथेपर्यंत इथपर्यंत आपण फक्त मुंड्याचं मार्किंग केलेलं, शिलाई मार्जिन अजून ॲड केलेलं नव्हतं. तर आता इथे आपण शिलाई मार्जिन ॲड करूया. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन. आपण दंडघेर किती पाहिलेला, सव्वा सहा इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. हे आता आपण अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट अशी आपली या इथे तीन इंचाची बाही तयार झालेली आहे. या इथे उंची आपण तीन प्लस एक चार इंच घेतलेली, इथं सव्वा सहा दंडघेर आहे. तर किती परफेक्ट आकार आलेले आहे तुम्ही या इथे पाहू शकता. तर आता आपण हे कट करून घेऊया. आता ही बाही अशी ओपन करायची आहे पहा, आणि हा जो पुढचा आकार आहे तो कट करून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने या इथे आपली ही तीन इंचाची बाही तयार झालेली आहे. अगदी सोप्यात सोपं मी तुम्हाला सांगितलेलं आहे तीन इंचाची बाही कटिंग कशी करायची. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.